पवना मावळात असणारा आणि लोणावळा बोरघाटाचा संरक्षण असणारा हा lohgad पुणे मुंबई हमरस्त्यावर सहजच नजरेस पडतो आणि आपल्या मनाला भुरळ घालून जातो. अशा सह्याद्रीच्या खुशीतला भक्कम आणि इतिहासाची साक्ष देणारा lohgad पावसाळ्याच्या दिवसात तर जणू हिरवी शालच पांघरली की काय असा मनाला प्रसन्न करणारे, मोहित करून टाकणारे हे जणू भूतलावरचे स्वर्ग नजरेस पडते की काय असे वाटते. अशा निसर्गरम्य दुर्ग भटकंती करताना गडाविषयी माहिती घेतली आमचे प्रतिनिधी बसवराज बबलेश्वर यांनी. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हालून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. मराठी साम्राज्याचे संस्थापक, उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, सर्वसमावेशक सहिष्णू राजा म्हणून भारतीय आणि विशेषत्वाने महाराष्ट्रीय इतिहासावर महत्त्वपूर्ण ठसा उमटवलाय. मराठी साम्राज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले आज आपण महाराष्ट्रातील सुरक्षित, अतिमजबूत, बुलंद आणि दुर्जय असा किल्ला ज्यावर पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती ठेवलेली असा किल्ला ज्याचं नावच सगळं सांगून जाते असा किल्ला म्हणजे lohgad. आज आपण या किल्ल्याविषयी जाणून घेणार आहोत. पवना मावळात असणारा आणि लोणावळा बोरघाटाचा संरक्षक असणारा हा lohgad पुणे मुंबई हमरस्त्यावरून सहजच नजरेस पडतो आणि आपल्या मनाला भुरळ घालून जातो. अशा सह्याद्रीतल्या खुशीतला हा भक्कम आणि इतिहासाची साक्ष देणारा lohgad पावसाळ्याच्या दिवसात तर जणू हिरवी शालच पांघरली की काय असे प्रसन्न करणारे, मनाला मोहित करून टाकणारे हे जणू भूतलावरचे स्वर्ग नजरेस पडते. अशा निसर्गरम्य दुर्ग भटकंती करताना गडाविषयी माहिती घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी बसवराज बबलेश्वर यांनी.
तर आपण पोचलेलो आहोत लोहगडाच्या पायथ्याशी. येथे पाहू शकता की एका साईडला विसापूरचा किल्ला आहे, एका साईडला लोहगडाचा किल्ला आहे. तर चला करूया सफर लोहगडाची.
लोणावळा रेल्वे मार्गावरील मळवली स्थानकापासून सुमारे 8 किलोमीटर अंतरावर नयनरम्य दृश्य आपल्या दृष्टीपथास पडते. साधारणतः अर्ध्या तासाच्या वाटचालीनंतर भाजेगाव येतं. येथून एक पायऱ्यांचा मार्ग जातो भाज्याच्या लेण्यांकडे आणि दुसरी गाडी वाट जाते ती लोहगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या लोहगावकडे. या लोहगावातून लोहगडाची तटबंदी आणि बुरुज आपले लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही. गडाच्या पायथ्याशी आल्यावर आपल्या नजरेस पडतो तो खवय्यांचा अड्डा, मक्याचे कणीस, दही, झुणका भाकर अशा वेगवेगळ्या पदार्थांचे आस्वाद घेण्याचे मोह आवरणार नाही.
आमच्या इथं lohgad गावामध्ये आता आहे ना 5-6 वर्ष झालेले आहे. पर्यटकांची सोय नव्हती, तर आता 2 वर्ष आलेले आहे, खूप सोय झालेली आहे आणि त्याशिवाय आम्हाला व्यवसाय काही नाही, त्यामुळं आम्ही इथे हा व्यवसाय चालू केलेला आहे. की आता आमचे 5 वर्ष झालेले, आम्हाला पूर्ण 5 वर्ष आले आम्ही करतोय.
आपण पोहोचलेलो आहोत लोहगडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी. या प्रवेशद्वाराचं नाव आहे गणेश दरवाजा. असे आपण अजून 4 दरवाजे पार केल्यानंतर गडावर पोहोचणार आहोत.
गडावर चढताना आपल्याला सलग 4 प्रवेशद्वारांमधून आणि सर्पाकार मार्गावरून जावे लागते. लोहगडाचा हा द्वार समूह आगळा वेगळा आहे आणि विचारांती बांधलेला आहे. पहिला लागतो तो गणेश दरवाजा. हा दरवाजा बनवताना दरवाजाच्या डाव्या उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्याच्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगाववाडीची पाटीलकी देण्यात आली होती असा उल्लेख आहे. पुढे गेल्यावर नजरेस पडतो तो नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणीसांनी बांधला आहे. येथे एक मोठे भुयार आहे जिथे भात आणि नाचणी साठवून ठेवण्यात येत होते. तिसरा दरवाजा आहे तो म्हणजे हनुमान दरवाजा. हा सर्वात प्राचीन दरवाजा आहे. आणि शेवटचा दरवाजा आहे तो म्हणजे महादरवाजा. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. यावर हनुमानांची मूर्ती कोरलेली आहे. ह्या दरवाजाचे काम नाना फडणीसांनी 1 नोव्हेंबर 1790 ते 11 जून 1974 या कालावधीत केले आहे. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरांनी लोहगडावर आणून ठेवली होती. लोहगडाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कड्याच्या टोकावर बांधलेली चिरेबंदी वाट, सर्पाकार वाट. अशा भक्कम तटबंदी आणि रेखीव वाट फार कमी दुर्गांवर पाहावयास मिळतात. तेथून पुढे 15 ते 20 मिनिटे चालत गेल्यावर आपल्याला त्या काळच्या गडावरच्या पाण्याचे व्यवस्थापन नजरेस पडते. नाना फडणवीसांनी षटकोनी तळ्याची बांधणी केली आहे. गडावर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या देखील आहेत. गडावर भटकंती करताना शिवकालीन सभागृह, घोड्यांची जागा असे वेगवेगळे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आपल्या नजरेस पडतात, जे आजही इतिहास साक्ष आहे.
तर गडावर आपण पाहू शकता की काही दुर्गप्रेमी आपल्यासोबत आहेत, ते ठाणे जिल्ह्यातून आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
आम्ही सर्व ठाणे जिल्ह्यावरनं आलेलो आहेत lohgad पाहण्यासाठी. आम्ही प्रत्येक गडावर असेच जात असतो. महिन्यातनं एकदा वगैरे आम्ही असे गड फिरतच असतो. ते ह्या गडावरनं आम्ही खालनं हा ध्वज घेऊन तो एक शिवाजी महाराजांच्या गर्जना करत, शिवाजी महाराज की जय करत आम्ही वरती आलेलो आहोत. आणि सर्वांनी खूप आनंद झालेला आहे वरती येऊन. आम्ही 5 दरवाजातून आलो. इथे दर्गा पण पाहिला, विंचूकाटा वगैरे, तिथे खूप छान दृश्य आहेत. इथे पण तुम्ही मागे पाहू शकता, खूपच अप्रतिम छान दृश्य आहेत. आणि सर्व माझे मित्रमंडळी सर्व सर्व खूप आनंदी झालेले आहे तिथे येऊन. माझं नाव विशाल वायभासे आणि मी ठाण्यावरून आलेलो आहे. आणि शिवाजी महाराज की जय ही आम्ही घोषणा करत आहोत आता. हर हर
जय शिवाजी, जय शिवाजी.
महादरवाजातून आत शिरताच दर्गा दर्शन होते. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे. याच्या जवळच एक तोफ काही हौशी दुर्गप्रेमींनी सिमेंटच्या चौथऱ्यात बसवलेली आहे. अशीच एक तोफ तुटलेल्या अवस्थेत लक्ष्मी कोठीच्या समोर पडलेली आहे. ध्वजस्तंभ उजवीकडे चालत गेल्यास लक्ष्मी कोठी आढळते. या कोठीत राहण्याची सोय होते. दर्ग्याच्या जवळच असलेलं शिवमंदिर गडाचे आणि सामाजिक ऐक्याचा इतिहास सांगून जातो. लक्ष्मी कोठीच्या पश्चिमेस विंचूकडा आहे. विंचूकड्याकडे जाताना वाड्यांचे काही अवशेष दिसतात. हा विंचूकडा म्हणजे 1500 मीटर लांब आणि 30 मीटर रुंद अशी ही डोंगराची सोंड आहे. विंचूकड्यावर जाण्यासाठी एक टप्पा उतरून पलीकडे जावे लागते. गडावरून पाहिले असता हा भाग विंचवाच्या नांगीसारखा दिसतो, म्हणून यास विंचूकडा असे म्हणतात. या भागात पाण्याची उत्तम सोय आहे. गडाच्या आजूबाजूचा परिसर निहाळण्यासाठी या विंचूकड्याचा उपयोग होत असावा. अशा या इतिहासाची साक्ष देणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या वैभवात भर घालणाऱ्या आपल्या गडकिल्ल्यांचे आपणच संरक्षण करण्याची गरज आहे.
गडाच्या आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. इथं पाहू शकता की विंचूकडा माझ्या मागे आहे. तर त्या विंचूकडाचं नाव कसं पडलं असेल तर विंचवाच्या नागीसारखा हा आकार आहे, त्यामुळे ह्याला विंचूकडा असे म्हणतात. तर मंडळी, कशी वाटली आजची ही सफर? कॅमेरामन भारत प्रधानसह बसवराज बबलेश्वर.
विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हालून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.